काल गणपती बुक करायला गेलो तर तिथं गणपती बघत होतो, सगळे बघून झालं वगैरे. आणि मग तिथे ती लेडीज होती, त्या माणसं तिथं उभी होती.
नाईक मॅडम आणि तुम्ही असं गाठ मारले पाहिजे.
तर आहे ना, ती मग उभी होती. मी आधी बघितलं बघितलं, तिच्याशी बोलू बोलू म्हणून बघितलं. तिच्या चेहऱ्यावर गोरी होती आणि चेहऱ्यावर चांगलेच काळे डाग पडले होते. मग मी ते सगळ्यांचं बाकीच्यांचं चाललं होतं हिशोब वगैरे, ते मी बाहेर आले आणि तिथे उभी राहिली. म्हटलं छान आहे गणपती वगैरे असं म्हटल्यावर मी म्हटलं तुम्ही इथंच राहतात का? तर म्हणे हो इथंच राहते. म्हटलं तुमच्या चेहऱ्यावर फारच पिगमेंटेशन आलं. तर म्हणे हो म्हणे, काय करावं काही कळत नाही. आणि म्हटलं कधी आले? तर म्हणे आताच म्हणे, तरी आता हे वर्ष होत आलं म्हणे, पण जास्त वाढले, आधी थोडंसंच होतं. म्हटलं अहो, माझ्याकडे क्रीम आहे म्हटलं, तुम्हाला चालेल का? तर मग म्हणे की कोणती आहे? म्हटलं हर्बलच आहे. म्हणे साईड इफेक्ट? म्हटलं काहीच नाही, कारण म्हटलं मी 10 वर्ष झाले करते म्हटलं. तर म्हणे आहे का? म्हटलं हो. तिचे मिस्टर तिथंच होते ते. मग ते म्हणे की काय? म्हटलं ती म्हणाली की काही नाही, ते पिगमेंटेशनचं सांगता ते म्हणे, म्हणजे ते वांग आले त्याच्यावरचं सांगताय. मी म्हटलं बघा पाहिजे नसेल तर. तर कितीपर्यंत सगळं? मी म्हटलंय बघा नुसतं एकच क्रीम नाही आहे, त्याच्याबरोबर आम्ही एक फेअरनेस जेल पण देतो, एक सोप पण देतो म्हटलं, कारण फेअरनेस जेल याच्यासाठी सनस्क्रीन आहे म्हटलं, आणि ते बाहेर परत गेलं तर ते परत वाढतं म्हटलं, जर तुम्ही प्रोटेक्शन नाही दिलं तर. तर म्हणे चालेल. म्हणे कितीपर्यंत बसेल सगळं? म्हटलं 1000 1200 1200 रुपयापर्यंत झालं. म्हणे मग ठीक आहे म्हणे चालेल. म्हटलं मग तुमचा नंबर देताय का? तर म्हणे हो देते. नंबर दिला. मी म्हटलं व्हॉट्सअपवर तुम्हाला सगळे पाठवते म्हटलं काय काय आहे ते. तर म्हणे चालेल. मग तुम्ही केव्हा घेऊन याल? म्हटलं केव्हा पाहिजे तुम्हाला, तुम्ही थोड्या वेळाने घेऊन राहायला कुठे काय विचारलं. मग म्हणे की मग जवळच आहे म्हणे, मग घेऊन येत आहे का आता? म्हटलं आता तर नाही लगेच येत म्हटलं, मी तुम्हाला उद्या आणून देते म्हटलं. <laughs> चालेल म्हणे. तर म्हणे की ठीक आहे म्हणे. मग ते एक कस्टमर झालं, मग ते 1200 रुपयाचं. मग आता नाही, आता संध्याकाळी फोन केला होता सकाळी, तर त्यामुळे मी आता बाहेर आहे, थोड्या वेळाने आला तरी चालेल.
देऊन आलात का पण? देऊन आला ना?
मग मी दुपारी काही गेले नाही, म्हटलं आता संध्याकाळी फिरत फिरत जाऊ म्हटलं.
कुठला आहे? जवळच आहे का काही?
हां जवळच आहे.
मग चांगलं.
आणि मग तिथं त्यांना आता मग गेल्यानंतर बाकीचे प्रोडक्ट सांगायचे, पहिल्यांदा आधी तीनच प्रोडक्ट मग तिथे तसं झालं.
हा.
मग एक ना आम्ही भाजी घेत होतो, म्हणजे मागच्या एक 8-15 दिवसापूर्वी भाजी घेत होतो, तर तिथे शेजारी लेडीज होत्या, एकीच्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन होतं आणि एकीच्या चेहऱ्यावर ना पिंपलने काळे डाग फार झालेले होते. तिला सहज असं त्या मावशी नेहमीच्या आमच्या बोलणाऱ्या म्हणून गप्पा चालल्या होत्या. मग मी म्हटलं तुमच्याही चेहऱ्यावर फार पिगमेंटेशन दिसतंय हो म्हटलं. तर हो ना, फारच अहो म्हणे लगेच काळे डाग पडायला लागून जातात. म्हटलं हो. तर म्हटलं कशाने आले तुमचं काय? तर म्हणे काय नाही म्हणे, वातावरण आणि काय हे असेल म्हणे हॉर्मोन्स चेंज वगैरे. म्हटलं बरं म्हटलं. तर म्हटलं माझ्याकडे क्रीम आहे. तर म्हणे कुठे राहतात? म्हटलं हे समोरची ती बिल्डिंग आहे ना तिथंच आहे. तर म्हणे हो काय नाही. म्हटलं हो. तर मग म्हणे की आता मिळेल का? म्हटलं हो आहे म्हटलं. मग म्हणे चला म्हणे. मग मग तिने ते हनी ग्लिसरीन सोप नव्हतं माझ्याकडे, पण फेअरनेस जेल आणि Whitening cream.
व्हाईटनिंग.
आणि मग मी त्यांना ते दाखवलं पण, म्हटलं हे सिरम पण आहे, तुम्ही आता हे वापरा, एवढंच वापरा म्हटलं. आणि मग पुढच्या नेक्स्ट मंथमध्ये म्हटलं तुम्ही सिरम घ्या म्हटलं, म्हणजे सिरमने अजून ते प्रोटेक्शन राहतं म्हटलं, ते निघून जाईल म्हटलं सगळं अजून पुष्कळ असं. तर म्हणे ठीक आहे. असं हे दुसरं कस्टमर झालं. तिसरं कस्टमर होतं, बँकेत गेले होते, जेव्हा सुवर्णयुग बँकेत गेले होते, तर तिथं बसले होते, वेळ होता म्हणून बसले बसले शेजारीच एक लेडीज होती बसलेली, तिनं म्हटलं की अहो तुमच्या चेहऱ्यावर फारच पिगमेंटेशन दिसतंय. तर म्हणे हो
सगळे तेच त्यांना सगळे
माझे पिगमेंटेशन तेच असतात, मी आधी बघत राहते, चालू चालू बघते.
सर्वांची मीटिंग खूपच पॉवरफुल झाली.
मग त्या म्हटलं की चालेल. मग त्यांनी पण आहे ना 1200 रुपयाचं घेतलं. त्या घरी येऊन, हा त्या पण घरी येऊनच त्यांनाही सांगितलं लगेच, म्हणे चालेल म्हणे.
त्यांनी पण घेतलं.
त्यांनी पैसे काढलेच होते बँकेतून.
म्हणजे तुम्ही या एक दोन दिवसांनी 100 रुपये टाकायला तिथं जाऊन बसत जा. गेटच्या बाहेर आलं की सुवर्णयुग बँक आहे.
त्यांचे पैसे
असे 3 कस्टमर तर पिगमेंटेशनचे होते मागच्या आठवड्यामध्ये.
बँकेच्या बाहेर स्टॉल पण लावलं तरी चालेल ना?
अहो, ह्यांना काय 100 रुपये भरायला जायचं गेटच्या पलीकडे, रस्त्याच्या पलीकडे.
100 रुपये गेटच्या पलीकडे घराजवळच आहे ना बँक, त्याच्यामुळे.
हा हा हा.
त्याच्यानंतर ते एक कस्टमर, त्यांचा फोटोही काढून घेतला. मी म्हटलं आता, आणि मग मी त्यांना मी म्हटलं की आता 8-10 दिवसात तुम्हाला काय फरक जाणवतोय?
अकाउंट काढूया आणि जाऊया तिकडं रोज.
अहो खूप फेंट झाले. म्हटलं मग ते रेग्युलर लावा बरं का म्हटलं, तुम्ही रेग्युलर लावले. आणि म्हटलं आणि आता ना ह्या महिन्यामध्ये म्हटलं सिरम घे, म्हणजे चालेल म्हणे. मग सिरम पण आता त्या म्हटल्या, आता सिरम पण घेणार आहे प्रोव्हायचं.
आणि डिटॉक्स गोळ्या पण सांगायच्या त्याला.
हा डिटॉक्स सांगितलंच आहे, पण कसं होतं पहिल्यांदा गोळ्या घ्यायला तयार होत नाही. मग मी आता गोळ्या पण सांगितल्या आणि ते पण सांगितलं.
नाही, हा.
म्हणजे हे 3-4 कस्टमर असे. आणि पिगमेंटेशन म्हणजे मी असं चालू चालू जाता जाता बघतच असते की लाईटीच्या चेहरा
सरस आहे.
उगाच तोंडाकडे बघत जायचं.
हो बघायला
मग काय, ग्लिसरीन सोप, फेअरनेस जेल आणि
कोण
व्हाईटनिंग Whitening cream.
व्हाईटनिंग क्रीम.
एवढंच येते.
आपण पहिल्यापासून एक मॅडम इथं राहायला होतो तेव्हा.
आणि इथं गुप्ता भेळवाला नाही इथं चौकामध्ये, तर तिथे एक मुलगी कामाला लागली. आम्ही त्या दिवशी फरसाण ते घेत होतो, तिथं ती मुलगी ना तिच्या चेहऱ्यावर खूपच काळे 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 ठिपके होते, म्हणजे पिंपल्सनेच झालेले होते. मग मी तिला घेता घेता हे घेत होते, ते बाकीचं सगळं मी तिच्याशी बोलत होते. तिला म्हटलं का गं तुझ्या चेहऱ्यावर किती काळे डाग आणि किती म्हणजे तू दिसते, डोळे काळ म्हणजे तुझे छान आहेत पण ते किती काळे काळे डाग झाले. मग ती म्हणाली हो ना काकू म्हणे. म्हटलं कशाने झाले? म्हणे पिंपल्स आले होते. म्हटलं ते कधी येतात तुला, पिरियडमध्ये येतात का कसे येतात? म्हणे पिरियडमध्ये येतात म्हणे जास्त. म्हटलं मग तू फोडतेस का काय? तर म्हणे काही वेळेस फोडले जातात ना म्हणे काकू. म्हटलं मग अगं असे फोडत नको जातो. मग तिला म्हटलं की माझ्याकडे ना म्हटलं बघ क्रीम आहे याच्यावर म्हटलं, तर ती तुला पाहिजे असेल तर सांग. तर म्हणे केवढ्याची आहे? मी म्हटलं मी ना तुला काय बघते म्हटलं रेट, कारण मला आता नवीन रेट आहेत म्हटलं, कारण मी तुला उगाच म्हटलं आता सांगणार आणि ते काहीतरीच व्हायचं असं नको. तर म्हणे चालेल म्हणे काकू. म्हटलं मग तुझा नंबर दे. मग तिने नंबर दिला लगेच. मग घरी आल्यानंतर लगेच तिला फोटो पाठवला. मग ती म्हणाली की काकू चालेल मला पाठवा म्हणे. मग तिला एक पिंपल पॅक दिला आणि एक मूर सोप दिला. म्हटलं मूर सोपने तू चेहरा हे करत जा, क्लिन्झिंग जेल तिला म्हटलं होतं. म्हणे काकू जास्त नको, मी फेस वॉश याचा वापरते म्हणे, नाही, पतंजलीचा. हा, हिमालयाचाच येतो, पतंजलीचा आहे तो वापर.
पतंजली वेगळं, हिमालया वेगळं.
नाही, पतंजलीमध्ये हिमालयाचा आहे.
हा, हिमालय.
हां.
पतंजलीच्या ह्याच्यातच तो हिमालयाचा आहे.
हिमालयाचा.
आणि विक्रीला ठेवतात ना वेगळे वेगळे प्रोडक्ट.
विक्रीला ठेवतात मग ते
बघा आता पतंजली.
हं.
कोरफडीचा आहे,
म्हणजे वेगळे ठेवतात ना.
कोरफडीचा आहे तिच्याकडे. मग ते म्हणे तो वापरते म्हणे, तर त्याच्याने जरा मला थोडंसं बरं वाटतं म्हणे.
हां.
म्हटलं बरं ठीक आहे, आता हा वापर म्हटलं तू, पण ना हे बघ म्हटलं, याच्याने आणि याच्यात असं साईड इफेक्ट व्हायला नको म्हटलं. तर आता तू थोडे दिवस याला हा राहू दे, आधी हा सोप आणि हा एवढंच वापर म्हटलं, त्याच्याने किती फरक जाणवतो ते बघ म्हटलं. मग त्याच्यावर तू नंतर हा वापर. घरी आल्यानंतर माझी मुलं आणि हे लगेच म्हणतात, आई तू जाते कशासाठी तू बाहेर?
आणि काय करून येते?
आणि काय करू नये. काल पण गणपती बघायला गेलो ना, तेवढ्या ह्याच्यात ते म्हणाले आईचं लक्ष इकडे नसतं, त्या बाईकडे लक्ष होतं,
गणपती नाही बाई.
गणपती नव्हतं.
निमित्त निमित्त आहे, बघायला आलो, गणपती बघायला आलो.
म्हटलं असं निमित्त म्हणून मग हे असं म्हणजे असं सगळ्या ठिकाणी मी फक्त लेडीज बघितली तर पिगमेंटेशन आधी चेहऱ्यावर बघते आणि रिझल्ट खरंच त्याचा छान येतोय आणि रिझल्ट येतात आहे.
आणि
त्याच्यामुळे मग
आहे, हां.
एखाद्याला लवकरच रिझल्ट हवा असेल तर प्रोव्हाइडचं मग सांग.
लवकर प्रोव्हाइड नाही. आणि पहिल्यांदा मी सांगते, याच्यात तीन प्रकार म्हणजे दोन प्रकार आहेत, एक हाय म्हटलं प्राईसमध्ये आणि एक हे आहे. मग ते म्हणतात की आधी हे देऊन पहा.
हं.
आणि मी पण स्वतः सांगते की आधी तुम्ही हे वापरून बघा, एका महिन्यात जेव्हा तुम्हाला फरक जाणवला मग पुढची रेंज तुम्ही घ्या.
हं.
मग ते म्हणतात हो चालेल, ते घेतात पण. आणि तसे आता माझ्या भजनाचा ग्रुप आहे ना, त्याच्यातल्या दोन लेडीजने यूज केला, त्यांना चांगलाच फरक पडला, म्हणजे गेलेच त्यांच्या चेहऱ्यावरचे खरंच गेले, म्हणजे पूर्ण रिझल्टच आला त्यांना. मग त्या म्हटल्या की खरंच छान गेलं. आणि मुलाचं लग्न होतं तर पिगमेंटेशन गेल्यामुळे त्यांना तो एक आनंद वेगळा अजून असेल. आणि आता तर माझे होम केअरचे तर परवा नुसतं सिल्वर डिपचंच टाकलं होतं, मी तिथं टाकणंही बंद केलं होतं, पण स्टेटसला परवाच ठेवलं होतं, तेवढ्या याच्यामध्ये 5 सिल्वर डिप गेले पण माझे. आज मिस्टर शाळेत जाऊन देऊन पण आले लगेच, त्या तिथल्या मॅडम बघितलं
अरे वा. आता सिल्वर टिप जास्त ऑर्डरला टाका, बरेच जण मागतात ते,
हो मागतात. आता माझ्याकडे
हं.
परत स्टॉक संपतो.
मला खरंच सांगते ना, मायटीन वन सिल्वर डीप आणि स्पिक अँड स्पॅन मी इतका स्टॉक केलेला होता. मी म्हटलं होतं की आता एवढा स्टॉक झालाय, आता जायला पाहिजे. काल लगेच सुनेने स्टेटसला टाकलंय, सुशांतने स्टेटसला टाकलंय, यांनी आज हे आज टाकणार आहे स्टेटसला, माझं टाकलंच होतं, लगेच ऑर्डर सुरुवात. आणि सोसायटीतल्याही बायका बघतात ना, मग त्याच्याने त्यांनी पण सांगितलं, सोसायटीतल्या 2 जणींनी घेतलं आणि शाळेतल्या 3 जणींनी घेतलं.
अच्छा.
म्हणजे असे रिझल्ट आणि हे आहेत, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. त्याच्यामुळे व्हॉट्सअपला आणि स्टेटसला टाकायला सुरुवात करा. खरं पहिली सुरुवात आहे ना, तुम्ही ना ह्या लहान प्रोडक्टपासून सुरुवात केली ना तर खरंच मोठ्या प्रोडक्टची ऑर्डर येते. पण आधीच मोठे प्रोडक्ट टाकायला लागला ना, एवढं कोणी लक्ष देत नाही.
नाही.
ज्यावेळेस आपल्याकडे येतात ना, आता मग सिरम मी ना 5-6 सिरम घेतले आपले हेअर ग्रोथचे, कारण मी रिझल्ट काढला. रिझल्ट काढल्यानंतर मी ज्यावेळेस टाकले ना तर माझे 5च्या 5 गेलेच. हेअर ग्रोथ सिरम नाही टाकले सुनेला, कल्याणी
कोणाला आला रिझल्ट तुमचं? हा.
बाई, सुनबाई.
सिल्वर डीपचे डेमो असतील तर ग्रुपवर टाका ना, म्हणजे
आपल्या नेहमीचेच मॅडम.
आहेत की
आहे ना, आपण नाही का आता बरेच दिवस झाले नाही, म्हणजे ज्यांना माहिती हा, ते.
ते करंडा बुडवलेला म्हणा, गणपतीचा लक्ष्मी तेच आहे.
हा, तेच आहे.
आहे ना.
तेच आहे, तेच आहे. तर असं म्हणजे आधी लहान प्रोडक्ट पासून सुरुवात केली ना, ती लेडीज जर समोर आली ना, तर आपण अजून चार प्रोडक्ट त्यांना दाखवू.
छान.
ठीक आहे, आता मला करायचं.
स्नेहा, तू बोल.